मला आज विशेष आनंद वाटतो की राजकारणाचं प्रशिक्षण देणारी जी संस्था MIT School of Government, MIT शिक्षण संस्था समूहाच्या माध्यमातून 2005 साली जी सुरू झाली, त्याच्या 20व्या बॅचचं आज उद्घाटन झालं. ज्या संस्थेविषयी 2005मध्ये की राजकारणामध्ये कुणी असं प्रशिक्षण देऊन कुठं राजकीय नेते घडवतात का ह्याच्यावर खूप चर्चा झाली होती, क्रिटिसिझम पण झालं होतं, लोक हसलेही होते. पण ही संस्था आज 20व्या वर्षामध्ये त्यांनी पदार्पण केलं आणि 20व्या बॅचचं 60 मुलांची तुकडी ह्या वर्षी जॉईन झालेली आहे. हा पोस्ट ग्रॅज्युएट लेवलचा प्रोग्राम आहे, आपल्यापैकी काही लोकांना माहिती असेल. आणि जवळपास ज्या 19 बॅचेस ह्याच्यातनं ज्या काही पासआउट झाल्यापूर्वी जवळपास 600 मुलं पासआउट झाली आणि जे आज विविध पॉलिटिकल पार्ट्यांमध्ये भारतभरामध्ये सगळ्या पार्ट्यांमध्ये कामं करतायत. जवळपास 6 आमदार झाले ह्या संस्थेमधनं, काही ऑफिस बेरर्स पण झाले, सगळ्या पॉलिटिकल पक्षाच्या वेगवेगळ्या पदांमध्ये जी पदं घेऊन कामं करतात अशा प्रकारे सुद्धा पॉलिटिकल पार्ट्यांमध्ये कामं करतायत. तर राजकारणामध्ये प्रशिक्षण, राजकारणामध्ये शिक्षित तरुणांनी राजकारणामध्ये आलं पाहिजे. राजकारणाचा तिटकार आपण करता कामा नये. राजकीय लोक, पॉलिटिकल पार्ट्या ह्याच्यावर तर क्रिटिसिझम करणं हे खूप हे नेहमीच आहे, जगभरामधला हा ट्रेंड आहे, पण तरी देखील भारतामध्ये हा मोठ्या प्रमाणात आहे की राजकारणामध्ये कुठं असं ट्रेनिंग, एज्युकेशन आणि राजकीय लोकांच्याबद्दलची अनास्था प्रामुख्यानं. तर त्याच्यामुळं आपल्याला जर आपला लोकशाहीचा जर आपला पूर्ण ढाचा जर बदलायचा आहे, त्याच्यामध्ये काही आमूलाग्र बदल आणून गुड गव्हर्नन्सचं कल्चर तयार करायचं आहे, तर कसं करणार? तर म्हणजे चांगली, बाबासाहेब आंबेडकरांनी म्हणलेलं आहे, तुम्हाला माहिती असेल की चांगली लोकशाही तुमचं जी आहे तर ती जर लोकं जर चांगली नसतील तुमची, तर तुमचं किती चांगलं कॉन्स्टिट्यूशन असलं तरी त्याचा उपयोग नाही. त्याच्यामुळं लोकं तुमची चांगली असली पाहिजेत, तर नाही तर किती सुंदर कॉन्स्टिट्यूशन लिहिलं तर त्या कॉन्स्टिट्यूशनचं वाटोळं होऊ शकतं जर चांगले राज्यकर्ते जर नसतील, चांगले जर लीडर्स नसतील. तर त्या भूमिकेतनं इथं असा एक नम्र प्रयत्न गेले 20 वर्षापासून होतो आहे, ज्याच्या माध्यमातून MIT school of गव्हर्नमेंटच्या माध्यमातून भारतीय छात्र संसद युवकांसाठी एक प्लॅटफॉर्म युथ पार्लमेंटसारखा सुरू होण्यात आला, महिलांसाठी नॅशनल विमन्स पार्लमेंटसारखा एक प्लॅटफॉर्म उभा केला, राष्ट्रीय सरपंच संसद नावाचा एक दुसरा प्लॅटफॉर्म की सरपंचांचं कॅपॅसिटी बिल्डिंग कसं करता येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचा एक महत्त्वाचा विषय म्हणजे की राजकारणासाठी जे काही ट्रान्सफॉर्मेशन प्रोसेसमध्ये प्रामुख्यानं आमदारांचं पूर्ण भारतामध्ये 4,500 आमदार आहेत, त्यांचं एकत्रीकरण आत्तापर्यंत कधी झालं नव्हतं. तर पहिल्यांदाच वर्षभरापूर्वी मुंबईमध्ये आपल्यापैकी काही लोकांना जाणीव असेल की जवळपास 1800 आमदार एकत्र आले पहिल्यांदा भारताच्या इतिहासामध्ये स्वातंत्र्यानंतर. लोकसभा, राज्यसभा ह्या सगळ्या बॉड्या त्यांच्या त्यांच्या पद्धतीने कामं करतायत, खासदार आणि सगळे राज्यसभेचे खासदार, लोकसभेचे खासदार. पण असं कुठली बॉडी नव्हती भारतामध्ये की जी सगळ्या आमदारांना एकत्र आणून त्यांच्यामध्ये पॉलिसी, ध्येय धोरणं आणि त्याच्याविषयी आदानप्रदान होऊ शकेल आणि पार्टी पॉलिटिक्सच्या वरती उठून एकमेकांशी त्यांच्यामध्ये संवाद होऊ शकेल. कुठलंही BJP असो किंवा काँग्रेस पक्षाची लोकं असो किंवा आपण भारत पाकिस्तान तर नाही किंवा असं काही तर त्याच्यामध्ये विषय एवढाच आहे की आपल्याला बियॉन्ड पार्टी जाऊन सुद्धा डायलॉग अकॅडमिक लेवलला झाला पाहिजे आणि त्यातनं आपली लोकशाही सुदृढ होऊ शकते. हा भाव कुठंतरी सगळ्यांमध्ये जागृत व्हावा आणि त्यातनं आपल्याला चांगली ध्येयधोरणं म्हणजे चांगले कायदे, शेवटी चांगले कायदे मिळाले तर चांगला देश बनेल ना. कायदे बनवतो कोण? आमदार बनवतात, खासदार बनवतात आपल्यासाठी सगळ्यांसाठी. या सगळ्या योजना जेवढ्या आपल्यासाठी, शिक्षणाच्या योजना असो, कारखानदारीच्या असो किंवा कुठल्याही, तर असा हा सिम्पल असा हा प्रयत्न, हंबल प्रयत्न, पण हा फार महत्त्वाचा असा एक उपक्रम MIT school of गव्हर्नमेंटच्या माध्यमातून, राष्ट्रीय विधायक संमेलनाच्या माध्यमातून घेतला गेला. आणि त्याचं जे मूळ आहे म्हणजे राष्ट्रीय विधायक संमेलन, नॅशनल लेजिस्लेटर्स कॉन्फरन्स, जे MIT school of government जर पहिलं राजकारणाची प्रशिक्षण देणारी भारतातली संस्था 2005 साली त्याच्या 20व्या बॅचचं जो पोस्ट ग्रॅज्युएट लेवलचा हा प्रोग्राम आहे त्याचं त्या तुकडीचं आज उद्घाटन झालं आणि ही बॅच सुरू झाली. तर त्याच्याकरता पंजाब असेंब्लीचे स्पीकर कुलतार सिंग संधवानजी, त्याचबरोबर आपल्या मॅडम नीलमताई गोरेजी, डेप्युटी चेअरमन फॉर our Vidhan Parishad, त्यासुद्धा इथं आल्या होत्या. आणि former minister, former speaker of Rajasthan assembly CP Joshiji, तर असे फार लर्नेड असे पॉलिटिशियन्स ह्याच्यामध्ये त्यांनी येऊन त्यांच्या अतिशय अकॅडमिक पद्धतीने भावना व्यक्त केल्या. जवळपास 2-2.5 तास आपण सगळेजण ह्याच्यामध्ये बसलेला आहात आणि अकॅडमिक पद्धतीने हा जो सगळा उपक्रम तुम्ही सगळ्यांनी बारकाईने, पत्रकारांनी सुद्धा इथं बारकाईने, कारण पत्रकारिता ही फोर्थ पिलर ऑफ डेमोक्रेसी आहे, त्याच्यामुळं मी सगळ्या चॅनलचं सुद्धा इथं thank you तुम्हाला सगळ्यांना.